हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहात सर्व? बरे आहात ना? मजेत राहा, मस्त राहा. तर आम्ही चाललोय रानामध्ये, कारण आमचे आंबे खूप लांब आहेत, हापूस आंबे. तर आम्ही बघतोय किती आलेत किती नाही. आणि आता आमची सगळी फॅमिली आली आज, माझ्या सगळ्या बहिणी वगैरे सगळ्या आलेत. तर आम्ही सगळीच चाललोय, किती आंबे भेटतात किती नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला. ऊन भरपूर आहे बाबा, गरमी भरपूर आहे, काही नाही आहे इकडे.
कुठून जायचं?
मस्तपैकी चाललोय शेतामध्ये, शेतामध्ये म्हणजे जंगलामध्ये, कारण खूप लांब आहे म्हणून आमची सोय आम्ही करून चाललोय. सगळे पाणी वगैरे सगळं सगळं घेतलंय. आणि आता 4 वाजले तरी पण इकडे ऊन भरपूर आहे, कसाट आहे, गरमी तर भरपूर आहे. ह्या वर्षी हापूसचे आंबे आमच्याकडे तर काहीच नाही आहेत, खूप कमी आहेत, कारण खाण्यापुरते फक्त आहेत. डोळ्यावर किरण येत आहेत माझ्या. हा आहे काजूचं झाड. चलो आता थोडंच चालायचं आहे, कारण आम्ही आलोय. आणि इथल्या आमच्या रानामधल्या खूप अशा आठवणी आहेत. अशी इथे पाणी असायचं, आता सगळंच हे झालंय ना, पाणी ना काही ना काही, खूप चेंज झालंय आता सगळीकडेच. कारण पहिलं खूप झाडं वगैरे, आंब्याची झाडे काय काय, आणि इथे पाणी असायचं अहो एक तिकडे. तो झरा पण कसा काय बंद झाला काय माहिती ना ग.
हो, खूप पाणी असायचं.
हो, मग इकडे इकडे असं पाणी असायचं. आम्ही किती वर्षाने आलोय माहित आहे का?
टाकला पाणी. आम्ही तर खूप वर्षांनी आलो इकडे.
हो, आमचे भाऊजी येथे, माझे 3 नंबर भाऊजी आहेत आणि आंबे काढायला चाललेत. हे काही आंबे वगैरे काही काढणार नाही, खाली ऍक्शन मध्ये आहेत ते, ऍक्शन मोडला आलेत ते बस. <laughs> फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. चाललेत आता खाली बघा, पकडायची सोनूच्या. सोनू
हा, घे पिशवी घे.
जो एवढी घाबरली ना ही पागल.
बघ. अरे
बघ ना, आधी झाले.
असं आडवा पाहिला, आडवा पाहिला. ए बाबू पकड तिला. काठी दे बाबू तिला.
हात पाय मोडा माझ्या पोरीच.
ती घसरली राजे.
ए रडायचं नाही.
रडायचं नाही.
तिकडे आंबे काढायला सुरुवात पण झाली, पाहिली का? हो ना. हो,
अगं आई तिकडे बिया काढत बसली बघ, तिला ती टोपली आणेल ना.
चल, सपोर्ट सिस्टम सुरू झाली आता. भाऊ नीट जा का भाऊ, मला पाडलीस ना.
ए, मी तुझ्या भरोशा आहे भाऊ. आता मग आई चढते आमची झाडावरती, कारण हा एकमेव आमच्या घरातला प्राणी आहे की तो उंच उंच झाडावर चढू शकतो. ए सावकाश चढ ग.
सो फ्रेंड्स, आता आम्ही कुठेतरी आलोय, मला जागेचं नाव नाही माहिती. आणि माई मावशी बघा कुठे गेली ती बघा. आणि मी आता पडता पडता वाचली आणि मला भरपूर भीती वाटते बाबा. मी बोलत होते तिकडे बसून, मला नाही यायचं नाही यायचं, तरी पण मी कशी बशी करून मी इथे आली, तरी पण कोशिश केली.
तर माझी बहीण आंबे काढायला चढली आहे. एवढे सारे जेंट्स लोक आहेत, काही कामाचे नाही, आणि एक बाई वरती चढली. ए माई, कवळे आंबे काढू नकोस का, तू कवळे आंबे काढतीयस. बघा कुठल्या टोकावर चढली ती. बाबा आम्ही इथे खाली उतरताना आमची पूर्ण हे झाली आहे आणि पूर्ण झाडावर चढले आंबे काढायला, कारण आम्ही माईचीच वाट बघत होतो कधी येते आणि ते कधी आंबे काढून आम्हाला देते. कारण तोच माणूस आता आमच्या घरातला एकदम भक्कम माणूस आहे की तो झाडावर चढू शकतो, आंबे काढू शकतो आणि आम्ही फक्त खाऊ शकतो बस. कारण तिला पहिल्यापासून प्रॅक्टिस आहे ती झाडावरती चढायची वगैरे. आणि भाऊ आणि आम्ही है ना भाऊ, आम्ही खाली प्रेक्षक झालोय खाली बघायचं. बघू शकता पूर्ण जंगल आहे, कुठे पण आमचा गाव वगैरे काही दिसत नाही. हे आहे कोकण, पूर्ण जंगलात. स्वर्गापेक्षा सुंदर आहे आमचं हे कोकण, तुम्ही येऊन बघा आणि खाऊन बघा, प्रसन्न होतो या मन. तुम्ही येऊन बघा आणि राहून बघा, प्रसन्न होतो या मन. पोरांना काय आणायची शहाणपणा नाही, नुसतं गोंधळ भरलं या पोरांनी. घरी बसला तर लय बरं झालं असतं, उगाच उगाच आलाय, काही कामाचे नाही आहेत तुम्ही.
आई आगे.
हे बघा, ही आंबे काढते, भाड्याने आम्ही आणले हिला आंबे काढायला. आता आंबे काढणार आणि हिचं भाडं किती आहे ते विचारणार हिला.
अरे ते पायाला वगैरे लागू नये म्हणून तोडतात ह्या का बघ.
ते असं तर कधीच आंबा काढून ठेवलं नसतं.
जंगल होतं म्हणून बाबू दादा.
आलं का 4 डझन तरी हे?
तुझ्या मग तू पण टाकायची बघ.
आता आमचे इथले आंबे काढून झाले आहेत आणि आम्ही पुढे चाललोय. एवढेच आंबे भेटले जेवढे भाऊजींच्या पिशवीमध्ये आहेत हातामध्ये तेवढेच आंबे भेटलेत, कारण आंबेच नाही आहेत यावरती, आहेत पण थोडे कवळे आहेत अजून ते. आणि आता आम्ही जंगलातून पार पुढे तिकडे जाणार आहोत, त्या आंब्यावर बघणार आहोत काय भेटतील ते, आणि मग आम्ही पुढे जाऊ.
हे रस्त्यावर उभी आहेत ना.
मी काटे वगैरे सगळं घेऊन तयार आहे. चला आता मी उतरून दाखवते कशी उतरवते बघा. पहिली खूप सवय होती, आता सगळी सवय मोडली, कारण इकडे कोणाचंच येणं जाणं होत नाही आता. तुम्ही बघू शकता आता इथून जंगलातून आपण चाललोय आणि सगळे पुढे गेलेत. सगळा जंगल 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 आहे.
ह्या काट्या तोडायला पाहिजे होत्या सगळ्या.
ए चला, मस्करी करू नका रे, पटपट चला. हे बघा आता हा घेतले, चला. असं वाटलं उगा चाललोय, कारण रस्ता वगैरे काहीच नाहीये ऍक्च्युली इथे. सगळे थांबलेत पुढे जायला.
नाही बाबू तोडतोय पुढे कोयते त्याच्या.
तर 6, 7, 7 वाजतील रस्ता होईपर्यंत. रस्ता करायचा आणि मग पुढे जायचंय. कोणी असेल नाही तर लागेल वगैरे. कसला घनदाट जंगल झालं आणि त्या जंगलामध्ये आम्ही चाललो. पहिलं खूप सोपं वाटायचं पण आता नाही.
मला माहिती आहे सगळं.
ए खाली वाका हा, कसला जंगल आहे बाबा आणि सगळे काठीच आहेत करवंदीची. उगाच आलो इथून यार, दुपारी यायला पाहिजे होतो आपण, पण आम्ही आलो नाही. रस्ता करत करत इथपर्यंत पोहोचलोय आता आम्ही. अजून भरपूर लांब जायचं आहे मला. बघ किती 5 वाजलेत ना. अरे बापरे बघा.
अरे तोड त्याला बाई.
चलो बाबा, खूप कंटाळा आलाय फ्रेंड्स, तरी पण चाललोय.
ए, एक दे.
ए दगडी मारू नको सर.
तुझ्या चल तुझ्या आपल्या पतीत ना वर हो. हो, ती पतीत आली. किती जाम झाला. अगं काट्या बघ. हे बघा हिचा ड्रेस बघा अडकला. तुमच्या मागून कोण आला बरा नाही.
चलो
गावठी आंबा हवे काय?
हा भरपूर आमचा कलम आलाय एकदम प्रचंड प्रमाणाच्या बाहेर. वरती सगळे तयार झाले आंबे ना.
अरे आंबा तयार आहे, बरोबर आहे.
तुम्ही बघू शकता, आम्ही आंबे काढून आलो आहेत आणि सगळे फायनली घरी गेलेत. एवढे जास्त आंबे नाही आहेत, एका आंब्यावर होते जास्त आंबे, पण ते तयार नाही झाले आहेत. थोडं 8-15 दिवसांनी होतील. तर कसा वाटला आमचा जंगलामधला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, चला घरी.